या तरी कशी काय
खैखोल शिवडा मासा आहे बघा, किती मोठा शिवडा आहे. काट्याला शिवडा लागलेला आहे. पुढं दाखवतो इकडं. ॲक्च्युअलमध्ये बघायला गेला तर आज बरोबर माझे कोण म्हणजे सोबतीला कोण आलेला नाही, त्यामुळे थोडा इश्यू आहे. झाला सगळी वरतीच मांडलेली आहे. तुम्ही मांडली वाटतं अर्धा काकाई पण जाला मांडली, आपण पण जाला मांडली सेम कंडिशनला. आहेत काय बऱ्यापैकी आहेत. मस्त लागले दोघांची चिमणी. हा शोभा तो कसला मोठा चिवडा. काय खाऊ का चिवडा आहे? हा शिवडा आहे बा, असा शिवडा जबरदस्त शिवडा लागलेला आहे. आणि शिवणी पण मस्त आहेत, म्हणजे साईज चिवणीची आणि खौल बघा कसले एक नंबर. अशी साईजची मच्छी असेल ना. हा
घरी नाही.
घरी ना मी पण अंदाज ठोकून आले हो. काय गुतल का
तुम्ही आले की उकळत नाही मग
नाही, तसं नाही.
जाईल काढू दे ना.
काढा शिवडा. तर माझा पण गुतला, मला काढायला माझ्या हातात मोबाईल आहे, तिकडे टोकाला गुतलाय.
तुला उठला काय म्हणून
सेम एवढ्याच साईजचा आहे, पण तो काटालाच गुतलाय. बघा तुम्हाला जमला तर मला काढून देतो, नाही तर मग डायरेक्ट जाला सगळं काढायला लागेल. हा उको बघा किती भेटली त्याला,
नाही आता जाल न्यावं लागेल कसं.
डायरेक्ट काढून येतो.
नाही शिंगूच काढतो.
जबरदस्त चिवणी लागली, जबरदस्त पैसा वसूल. किनारला कमी लागलाय पण मध्यभागी जाम चिवणा लागला यांना. आपले नशिबान काय आहे ते बघूया. आपले 1 2 कमी आहे चिवणा. 3 4 5 6 7 हा 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 आणि हा लास्टला 21 22 23 24. 24 चिमणी लागली आहेत ॲव्हरेजमध्ये. हे बघा बऱ्यापैकी चिमणी लागली, म्हणजे असा नाही बोलू शकत नाही काय. हा
मी तुम्ही आलसं झाला
नाही बरोबर, तुम्ही होतं उलट ते बरं झालं मानले होतं. आम्हाला ती भीती असते कोण नेल काय, आता तुम्ही इथं आहे म्हणून.
रात्री.
हा बघा मस्त
तुम्ही का मेहनत करता ना, ही काय वर्षाचं असतं ना.
ती येत नाही, एकदा उधवून येते नाही, पलून नेताना तर लय बेकार वाटतं. पैसा वसूल. होय, काकांबद्दल बोलायचं तर काकांचा बेडा इथंच आहे आणि रात्रभर काका इथं होते.
नाही, रात्रभर इथंच असतं.
पाहिजे असते तर ते ही जाला आमची उकून कधी नेऊन मासं काढून परत बांधली पण असती, पण ते तसं काहीच केलेलं नाही. आणि बऱ्यापैकी त्यांना पण शिवडे भेटलेले आहेत आणि मला पण एक शिवडा लागला आणि जवळजवळ 20 ते 25 चिवणी लागलेले आहेत.
मेहनत करतात आणि तुम्ही
तर मित्र बघितलं तर एक जाल उकून झालेला आहे, बऱ्यापैकी 21 ते 22 चिवणी त्या जालाला लागलेले आहेत. हा दुसरा जाल आहे, म्हणजे जाल थोडा छोटा आहे, एकदम तर मोठा नाही.
चार वाजायला लागले असतील इथं
कुठले बघूया आता उकवतंय.
जाम तुम्हाला लागले.
वालोटींचा जाल आहे, नाही उलट वातान काय नाही, कोठव जाम आहे. चिमणा डायरेक्ट वरचे वर चढलाय. बारीक आहेत. 1 2 3, नाही याला 4-5च आहेत. त्याला जाम लागली उलटी कोठव. 5, याला 5 चिवणी लागलेली आहेत. आणि पहिला उकवला त्याला 21, टोटल झाली 26. याला बऱ्यापैकी चिवणी लागली असं वाटतं. सुरुवातीलाच 2 3 4 5 6. कॅमेरा नीट पकडता नाही, कॅमेरामॅन पाहिजे होता. 6 7 8. खऊल बघा कसले आहे, 9. खऊल बघा कसली आहे, अरे बाबा कबड्डी. 10 11 12 12, इथं 13 14 आणि इकडं मोठ्यातला मोठा हा शिवडा, बसला बंपर शिवडा लागलाय. काकांना पण शिवडा भेटला आणि मला पण शिवडा आहे बघा. पैसा वसूल. पहिल्यांदा मला उधवणीत जालाना शिवडा भेटलाय. आता असा शिवडा कधी मला लागत नाही. पॉवरफुल.
तर मंडळी एक शिवडा आणि 30 ते 40 चिवणी आपल्याला आज भेटलेले आहेत. आणि काकांना पण त्या एक शिवडा मस्तपैकी मोठा लागलेला आहे. पैसा वसूल झालेला आहे उधवणीचा. चला तर जाऊया घरी. आणि अशी ही वाहती नदी, वाहती गंगा. सोबतीला कोण असताना तर आणखी व्हिडिओ एक नंबर झाली असती, पण असो खाली साथीदार आपले कमी झालेले आहेत. हो बघा आता तिकडून पागे पण यायला लागले आहेत. दिसतंय इकडे आता पागाची समय मस्त भेटलेले आहेत आपल्याला, पैसा वसूल.
काय म्हणतात, जाल टाकला बघ कसा परफेक्ट. बघ इथून असा क्रॉस होऊन तिकडे गेला. असा क्रॉस क्रॉस व्हायलाच पाहिजे ना, तुला भेटणार नाही त्यांचा. बघ किती मिळाले मारणार तुम्ही.
जेव्हा जेव्हा काय भेटत नाही तेव्हा असे लेक्चर ऐकायला.
नाही लेक्चर नाही तुम्हाला जाल मांडायची वाटली नसेल तुला सरळ सरळ काय करणार येणार.
झाला
जवळ जवळ किती चिमणी माहितीये का मला?
150 200
200च्या वरती आरामात,
200च्या वरती जेवणी. हे बघा टोकापासून याचा जाल भरलाय, टोकापासून.
आरामात 200च्या वरती चिमणी आहेत मला.
पैसा वसूल आहे. I I I घनघोर घनघोर. तुमचे घेऊन जरा ये.
तिकडे भिशी नको हलू, तुला ते निघल तिकडे.
शिवणा बघा ती भेटलाय.
भिशीत ना हुसला अख्खी, तू तिथं ठेवली अर्धी.
पैसा वसूल आहे आहे, पण लय बारीक शिवणा आहे.
बारीक अजून किती हवा तुला? तुमच्याकडेच मला भेटतंय.
नाही नाही माझा चिमणं बघ चल.
हे बघ आहे काय असं तोड आहे काय?
हे मस्त आहे, ही साईज भारी आहे.
ही साईज सगळी इकडून तिकडे लागली सगळी.
चिमणा चिमणी दाखव प्रथमेश, उचलून दाखव. खैखोल चिमण्यांचा खैखोल दाखव.
या तरी कशी काय?
खैखोल 2 दिवस एकटाच खुर्दा उरवतोय. ये ये
हा. हा.
त्याला जवळजवळ 300 चिमणे, 300.
शिवणी बघा, भरम साठ लागलेले आहेत.
थांब, तसं नको, तसं नको.
जाल भरलाय. पटेल साहेब काय बोलायला, एवढी चिमणी लागली आज? अरे तुम्ही पाग हातामध्ये पाग नाही तुमच्या आज.
आज काय पायाला लागल्या कारणाने मी त्यांना तर याच्यापेक्षा मी जास्त चिमणी आवडू शकतो.
तर याने जवळजवळ धुरला उडवलाय बघा, हा एवढा टबभर, परत ती तेवढी. काय पाहिजे तुला? जाम चिमणी भेटते त्याला.
घ्या तर ना आता.
हा
उचलतील काय?
खैखोल खतरनाक. कोण राहते तिथं उभा? पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाओ लगे उस जैसा. पाण्याचा रंग दुधासारखा झालेला आहे, दुधाच्या चायसारखा. आणि आता कंडिशन अशी आहे की कोणाचीच पेरणी झालेली नाही. आम्ही फक्त 2 शेता पेरलेले. परिस्थिती बघा. घरी आल्यावर अण्णांचा प्रश्न एकच असतो, मिळली की काय? चेक करा पटकन, बघा बघा किती भेटली.
जामच आहे. तुला काटा भेटतो.
खैखोल, चिमणीचा खैखोल आहे.
काय आहे?
व्यवस्थित खवली मोठमोठे. आणि शिवडा बघा, रबड्या शिवडा भेटलाय.
हा.
मस्त पैसा वसूल.